महाराजांना आपल्या भजनातून मांडला. बाबू तुम्ही पहा ना, तुकोबाचे अभंग किती गोड आहेत. ऐसे कैसे झाले भोंदू,
कर्म करुणी म्हणती साधू, कर्म करुणी म्हणती साधू, कैसे कैसे झाले भो.
त्यावर तुकडोजी महाराज काय लिहितात? अंगीत नाही ज्ञान म्हणे साधू मला मान,
अंगीत नाही ज्ञान म्हणे साधू मला मान,
साधू नावाने साधू होत नाही हो, साधू काही हॉटेलचा चहा पाणी, प्रेमाचा चहा आहे काय साधू महाराज?
नाही हो, साधू हॉटेलचा पाणी नाही हो.
ओके. अरे मला रस्त्यात भेटले काही लोक हे टोपी पाहून, महाराज आज कुठं आले? म्हणे मी कीर्तन आहे बुवा माझं, माझं दिल्लीच्या त्या संगीत नाटक अकादमीनं मला बोलावलं. अरे बा म्हणे मी युट्यूबवर तुमच्या गडी आहो, तुम्हीच होते ना मगा सर, तुम्हीच मगा भेटले ना मला. हे हे या साहेब, एक मिनिट एक मिनिट, तुम्हाला ग्रामगीता देतो. Thank you. तुम्ही त्या गेस्ट हाऊस मध्ये भेटले ना मला, तुम्ही रामराम के तुम्ही रामकृष्ण हरी केल्यावर असं वाटलं मी असा, कारण महाराज स्टँडर्डचा नाही ना, प्युअर स्टँडवरचा हो, पण तुम्ही मला नमस्कार घातला, रामकृष्ण हरी केलं आणि तुम्ही सांगितलं मी तीस वर्षाच्या अगोदर तुम्ही माझं कीर्तन ऐकलं, आणि म्हणून म्या म्हटलं तुम्ही प्राणवायू व्हा. माय विठ्ठल बाप.
बाप विठ्ठल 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 माय विठ्ठल
मग मी हॉटेलवर गेलो चहा प्याले, तिथं एक जण पंढरपुरातले ते नामदेव पायरीच्या जाऊ काय तुम्ही होते का? हा हा ते भेटले तिथं. ते म्हणे महाराज तुमचं कीर्तन आम्ही युट्यूबवर पाहतो, मला इतका आनंद वाटते, माझ्या जगण्यात आनंद वाटते बरं, नाही तर माझ्या घरातले पाच जण गेले असं वाटे झालं काही जिंदगीच कामाची नाही, या आयुष्याची दोरी कमी दा. पण मला तुमच्या लोकांमुळं, अरे खांडगे साहेबाचं किती प्रेम आहे, मला नेहमी कॉल येतात, महाराज कीर्तनाला या, मी माझ्यावर प्रेम करतात खांडगे साहेब, मी धन्यवाद देतो.
दाहली
स्वप्नात नाही विचार केला मला अमेरिकेचा पुरस्कार तुमच्यामुळं मिळाला, मी आभारी आहो. अरे ज्या सत्यपालले मामाच्या घरी नेत नव्हते हो, हजारों मददगार मिलते हैं, काम के चन मिलते हैं, बुरा वक्त आया कि सबके दरवाजे बंद मिलते हैं.
बाबू, तेव्हा मला तुमच्यासारखे लोक प्रेम करतात, नाही तर हा आमचा परिवार आहे. गजानन भाऊ माझा भाऊ आहे, सक्का भाऊ नाही. सक्के भाऊ एकामेकाचे मुर्दे पाडून राहिले. आम्ही चुलत भाऊ आहोत. याची माय अलग आहे, माझा बाप अलग आहे, पण दोघही भाऊ एवढे चिटकून आहो आम्ही, इतके चिटकून आहो की तू
मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी.
माझा चुलत भाऊ आहे. बरं, त्याचा आवाज म्हणजे कार्तिक गायकवाड सारखा. ऐका, तुम्ही खोटं बोलत असाल तर.
ठुमकत ठुमकत नाचत डोलत, ठुमकत ठुमकत नाचत डोलत, वाऱ्याच्या टोलाना, वाऱ्याच्या ग तोलाना, घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण.
बरं, इथंच नाही थांबत तो. गौतमी पाटलाची लावणी ऐकवू काय? हे पहा, आपला कला प्रवाह आहे, कला प्रवाह, आपल्याला प्रवाह कलेच्या माध्यमातून पांडुरंगाकडे न्यायचा आहे. कोणी ब्राह्मण कोणी
मन कुणी महार करू नका असा अविचार.
मी शिंपी आहो, पण संत चोखोबा शेजारी,
आहे नामदेव पायरी.
म्हणजे नामदेव राया आहेतच ना, मग हम भी क्या कम है. हे असं आमच्या दोघही भावाचं प्रेम आहे. एवढं I love you आहे. मला काही दुखलं तर तकलीफ याले होते, आणि याचं काही दुखलं त्याचं नावही गजानन आहे. काय गुरुवारी झाला तूच गजानन तू.
तूच साई, तूच गजानन, तूच साई,
जसं गजानन बाबाचं देवस्थान शुद्ध पवित्र स्वच्छ, जसं पांडुरंगाचं
स्वामी माझी आई.
विठ्ठल रुक्माई देवस्थान, मी धन्यवाद देतो. या दोघाही मिळून कार्यक्रम आहे. जसे काही पक्ष एकत्रित येऊन राजकारण करतात, असं हे कलेचा प्रवाह बिना एकाली एक जुळल्याशिवाय नाही जमत. संगीत नाटक अकादमी तथा विठ्ठल रुक्माई देवस्थान, जगत जगद्गुरु तुकाराम महाराजाचं भवन. पावर किती संत कृपा झाली इमारत फळा.
इमारत फळा आली आली संत कृपा झाली.
मी धन्यवाद देतो. मला फक्त तीस मिनिट भेटले, पत्रिकेत चाळीस मिनिट आहे, पण माझ्या नंतर कथ्थकचा कार्यक्रम आहे. आणि आमचं चालते हे, आमचा योगा अलगच राहते, आमचा योगा अलग राहते बाबू. मी मी म्हणजे योगा जरी नाही करत, पण हा योगा हा योगा अर्जन करतो बाबू. कारण मला पब्लिक पाहिली की मी पुरा खवळून जातो. कारण एक तरी
अंगी असू दे कला, नाही तर काय फुका जन्मला, नाही काय फुका जन्मला.
नाही तर फुका जन्मला. कला आवश्यक आहे बाबा. महिला कलाकार आहे. आता ते ताई किती सुंदर बोलते बाबा. तिवाडी ताई, मला वाटलं गेल्या काय तुम्ही, मला वाटलं पंच्याहत्तर वर्ष झाले गेल्याच घरी. मी असं नाही म्हणत, पण तुम्हा महिलांना पाहून आनंद वाटला. एवढं मोठं वय पण माना लागन. तुमचं जसं प्रबोधन आहे की नाही, इंचू चावला देवा रे देवा, काय मी करू,
काय मी करू इंचू चावला देवा रे देवा, इंचू चावला, इंचू चावला रे इंचू चावला, इंचू चावला.
असंच मालक खंजेरीतून तुमचा आहे भारुडातून आणि माझा आहे. आता माझ्यासारखे पन्नास पाल आहे. मी खांडगे सरांना विनंती करीन, आता मला बोलावत नका जाऊ, पण माझे जे लेकरं आहेत संदीप पाल, रामपाल, पंकज पाल, पन्नास पाल आहेत. एक बंजाऱ्याचा, एक पाटलाचा, एक देशमुख, अठरा पगड जातीचे लोक सर्व मिळवलेले आहेत आणि त्यांच्या त्या खंजेऱ्या शिकवल्या. मी पंधरा दिवसाचं ट्रेनिंग घेतो खंजेऱ्या शिकवायचं. मी या नऊ वाजवतो ना, संस्कार शिबिर घेतो आणि त्या लेकराईले बनवतो. कारण एकटा महाराज झाला मोठा आणि मी रथात आणि बाकीच्या बायका कलस घेऊन. हा हा महाराज रथात आणि बायका तुलच्या घेऊन. परतवाड्यात एक बाई मेली, ते उन्हाचा फटका बसला आणि गेली. महाराज सुखाशी बाकीचे उपाशी. म्हणून विठू माझा सर्वांना जवळ घेणारा माझा विठोबा.
लेकुरवाडा माझा लेकुरवाडा
महार असो, चांभार असो, शिंपी असो, कुंभार असो, कोळी असो, माझे दोन कोळ्याचे पोरं कीर्तनकार आहेत.
गोपाळांचा मेळा, गोपाळ विठू माझा लेकुरवाडा.
गजाननचा आवाजच मोठा आहे, ते गौतमी ताईचा गाण्यावर राहिलच नाही.
हिच्या उसाला लागली
विठ्ठल रुक्मिणी देवस्थान. तू दुसरं काही म्हण आजच्या दिवस. कांदा मुळा भाजी
भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी माझी.
आवाजी. जास्त नको म्हणू. तीस मिनिट, नऊ वाजून वीस मिनिटानं चालू केला. मला अंदरच सांगितलं साहेबांना, डबल बोलावणार नाही ते, टाईमवर चालू देऊ आपण. हे येऊन काऊन नाही राहिलं. नऊ एक्कावन्न झाले. आपल्यानंतर कथ्थक आहे. पण तुकडोजी महाराज दरवर्षी वारी करायचे. सांगोला रोडवर कमीत कमी दहा कोटीचा आश्रम आहे. मी एक लाख रुपये तिथं दिले. या ग्रामगीतेचा विचार कीर्तन मी तर आमच्या साहेबांना, खानके साहेबांना, खांडगेजींना, तुम्हालाही पुरस्कार मिळाला म्हणून मी एक मराठी ग्रामगीता तुम्हाला देतो. आणि विठ्ठल रुक्मिणी देवस्थानचे आणि दिल्ली संगीत नाटक अकादमीचे साहेब, मैं मराठी वाला हूं करके तुम्हारा आणि मेरा बजट बैठता नहीं. नहीं रे गजानन, तेरा आणि मेरा बजट
हाँ. हाँ, वो जमता नहीं और पटता नहीं, थोड़ा थोड़ा ऐकने में फर्क पड़ता ना.
अबे आए के में फर्क काय पड़ता? डांबर रोड से जा रहा था. अबे काही तो काही बोलता का तू? तेरी माँ क्या पाकिस्तान की है, तेरा बाप क्या भारत का है? तू क्या दोनों के बाउंड्री पर पैदा हुआ?
नहीं, लेकिन मजाक मजाक में बोलना पड़ता है, जरा हंसने को होता ना दिल.